नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, आता कामावर जाण्याची आपली वेळ झाली. प्रत्येक मुंबईकरांचा आज टायमिंग असतो, म्हणजे आज नाही मित्रांनो, कधी कोण सकाळी 5 वाजता निघतं, कोण 6 वाजता निघतं. जे लांब लांब राहतात ते आता कल्याणला राहतात, कोण डोंबिवली साईडला राहतात, अंबरनाथला राहतात. त्यांना जर अंधेरीला जॉबला यायचं राहिलं ते काय सकाळी त्यांना 6 वाजता तर निघायलाच लागतं मित्रांनो, कारण की लोकल वगैरे पण त्या साईडला एवढे फुल असतात ना प्रमाणच्या बाहेर. ते जाऊ द्या. काय बनवते गायत्री आज जेवणाला? गवारच्या शेंगा आणि चपात्या. हे बघा मित्रांनो, मी नाश्त्याला बघा माझा नाश्ता असतो, म्हणजे रात्रीचे भिजलेले असतात चणे आणि मूग. याच्या शेंगदाणे पण असतात, पण गायत्रीने शेंगदाणे काय टाकलेत नाही. शेंगदाणे टाकलेत ना गायत्री रात्री? अच्छा, हे दाखव गवारची भाजी दाखव. होते का? हे बघा मित्रांनो, गवारची भाजी, त्याच्यामध्ये मस्त बटाटे मिक्स केलेत. आणि रात्रीचे ते कोथिंबीरच्या वड्या होत्या, ते पण घेऊन जाऊ म्हणे टिफिनला. म्हटलं ठीक आहे, घेऊन जातो म्हटलं. तर मग त्रिशू दाखवतो तुम्हाला. ही कार्टून रात्री या जोडीतनं डायरेक्ट पडणार होत्या ती रात्री. नशीब ती गायत्री पटकन उठून गेली. म्हणजे तिचं ते पाय वगैरे तिने पूर्ण असे खाली सोडून दिले होते. आणि ते डायरेक्ट ते गायत्री इथं बघा इथं झोपली होती, तिच्या तोंडाला ते पाय लागत होते तिला. मग डायरेक्ट पडणारच असते ती. हे बघा इथं लोखंड आहे समोर. तिला किती वेळा बोललो आहे की जोडीमध्ये नको झोपत जाऊ त्रिशू, नको झोपत जाऊ, ते ऐकतच नाही, तिथंच झोपते ती. आई इथं बघा सगळा पसारा तर पडलाच आहे. वातावरण काही नाही आज, म्हणजे ऊन वगैरे आहे मित्रांनो पूर्ण. असं काही एवढं म्हणजे पावसाचं वातावरण वाटत नाही आहे. हां, तर मित्रांनो आज म्हणजे जे पण म्हणजे कुणाबद्दल लोकांबद्दल वाईट विचार करत असतील, जे कोण म्हणजे ज्यांच्या कुणाकडनं पैसे वगैरे घेतले असतील ना, ते आत्ताच देऊन द्या मित्रांनो. हे बघा, तुम्ही किती पण लोकांचे पैसे खाणार, काय खाणार, पुढे ते तुम्हाला कुठे ना कुठे भरायलाच लागतील मित्रांनो. म्हणून ना पाप आणि पुण्याचा वाटा ना तो आपल्याला इथंच भरायचा आहे मित्रांनो. अजिबात कुणाबद्दल वाईट विचार करू नका. आणि कुणाचं म्हणजे देणं घेणं असेल ना ते डायरेक्ट मिटून टाका मित्रांनो. बघा, तुम्ही जर आज जर कुणाचा म्हणजे 10 रुपये जर बुडवलेत ना, तर तुम्हाला 5 रुपये कुठे ना कुठे भरायचेच आहेत, 15 रुपये 20 रुपये कुठे ना कुठे भरायचेच आहेत, हे लक्षात ठेवा मित्रांनो. तुम्हाला त्याची एक मोटिवेशनल स्पीकरची गोष्ट माहिती आहे ना, ते बघा तो मासा पकडत असतो, मासा पकडता पकडता एक कारवाला येतो आणि त्याच्याकडनं ते मासे हिसकून घेतो. ते मासे, तो मासा डायरेक्ट त्याच्या हाताला चावून घेतो मित्रांनो. जेव्हा तो मासा त्याच्या हाताला चावतो तेव्हा रात्री त्याला समजतं की त्याला काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे हातामध्ये, तर तो लगेच डॉक्टरकडे जातो. डॉक्टर सांगतो की तुझा म्हणे एक बोट कापायला लागेल म्हणे. मग नंतर तो बोट कापतो की तो बोलतो की जास्त विष आपल्या शरीरामध्ये जाण्यापेक्षा तो बोट कापलेला बरा. नंतर तो बोट वगैरे कापून टाकतो. नंतर दुसऱ्या दिवशी ती जखम वाढतच जाते, वाढतच जाते. परत डॉक्टर बोलेल की हात कापायला लागेल.
तरी तो सांगतो की जाऊ दे आता, हा एक हात तर जाईल, एका हाताने आपण काम करू शकतो. तरी हा विचार करतो तो. तरी तो बराच विचार करतो की माझ्याकडनं असं पाप काय झालं आहे म्हणे. तर शेवटी त्याला एक मित्र भेटतो की तू नक्की विचार कर म्हणे, तू कुणाचं काय केलं आहे का, वाईट केलं आहे का, तू याचा विचार कर म्हणे. तर तो सांगतो की हा म्हणे, एक जण तो मासे पकडत होता, तो बिचारा एवढी मेहनत करत होता, मी त्याच्याकडनं ते मासे एकदम असे घेऊन घेतलेत म्हणे, त्याला धमकी वगैरे देऊन म्हणे, आणि ते मासे मी खाऊन घेतलेत आणि त्या माशाने मला चावलं होतं, त्याच्यासाठी मला हात वगैरे कापायला लागला. मग तो बोलतो जा त्याच्याकडे जा म्हणे, त्याची माफी वगैरे माग, त्याने असं काय तुला श्राप दिला की तुला डायरेक्ट हातच कापायला लागला म्हणे. तर शेवटी तो त्या माशावाल्याकडे जातो, त्याचे हातपाय वगैरे पडतो, बोलते मी फक्त तुझ्याकडनं मासेच घेतले म्हणे, तू असं काय केलं मला की माझा पूर्ण एक हातच कापायला लागला. तो मासावाला सांगतो काय नाही म्हणे, मी फक्त देवाला एक प्रार्थना केली म्हणे, याने बघ म्हणे पैशांच्या जीवावर याने आपली ताकद दाखवली म्हणे, देवा म्हणे आता तू तुझी ताकद दाखवून दे म्हणे. मग बघा मित्रांनो, तर याच्यावरती असाच बोध घेणं आहे की जर तुम्ही थोडंसं पण जर कोणाचं वाईट केलं ना तर तुमचं वाईट हे नक्की होणारच आहे मित्रांनो. म्हणून अजिबात कोणाचा वाईट विचार करू नका. आयुष्य खूप सुंदर आहे मित्रांनो, आयुष्य एकदा जगून बघा, एकमेकांना समजून घ्या, ते खूप महत्त्वाचं आहे. म्हणून जगताना नेहमी ना म्हणजे पॉझिटिव्ह विचाराने जगा, निगेटिव्ह अजिबात नको. जेवढे तुम्ही निगेटिव्ह विचार करणार ना तेवढेच तुमच्याकडे निगेटिव्ह लोक पण येत राहतील आणि निगेटिव्ह विचार तुमचे वाढत राहतील. म्हणून नेहमी पॉझिटिव्ह विचार करा. जेवढे तुम्ही चांगले विचार करणार ना तेवढी माणसं तुमच्या जवळ येतील आणि तुम्ही तेवढे म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या अंग शरीरामध्ये राहील मित्रांनो. म्हणून कोणाबद्दल अजिबात वाईट विचार करू नका. चला, आपल्या दिवसाची सुरुवात तर आपण पॉझिटिव्ह करणार आहेत. जे पण माझे व्हिडिओ बघतात त्यांना मी नेहमी एक नवीन ऊर्जा देणार आहे मित्रांनो. म्हणजे प्रत्येक दिवशी आहे मित्रांनो, जे काय ते एकदम सत्य परिस्थितीवर, खोटं वगैरे अजिबात नसतं आपल्या व्हिडिओमध्ये, जे काय ते एकदम खरं. चला भेटू मित्रांनो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, बाय बाय.